तुम्ही पुढे या ना. आज शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेना पक्षाच्या अंगीकृत संघटना शेतकरी सेना व कामगार संघटनेची बांधकाम कामगार सेना ची का या ठिकाणी कार्यकारिणी पदाधिकारी निवड करण्यात आली. या पदाधिकारी निवडीला शेतकरी सेनेचे जिल्हा प्रमुख जाधव स्वामी, त्याचबरोबर कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख आमचे स्वामीनाथ ते साहेबांना तेगिळी, स्वामीनाथजी हेगडे आणि वैशालीताई हवनूर आणि शिवसेना बेसिकचे या शहराचे शहर प्रमुख आमचे सहकारी मित्र बंधू आमचे सचिनजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर मीनाक्षीताई साळुंकीताई आणि सर्वच पदाधिकारी उपस्थित. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि पक्ष नेतृत्वाचा नेतृत्वाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी या सर्व नवीन पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जबाबदाऱ्या दिल्या गेल्या. प्रथमतः मी त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी देखील त्यांच्या पुढील कार्याला देखील शुभेच्छा देतो. खरं तर शिवसेना पक्ष हा त्या ठिकाणी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या तत्वावरती त्या ठिकाणी याची उभारणा झालेली आहे. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांच्या विचारानं आणि शिकवणीनं पुढे या शिवसेनेचा विचार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब पुढे घेऊन जाताना दिसत आहेत. आणि ते ज्याप्रमाणे जनतेची सेवा रात्रीचा दिवस आणि दिवसाचा रात्र करून वीस वीस तास त्या ठिकाणी काम करताना दिसत आहेत. आज आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून, एक शिवसैनिक म्हणून ज्या पद्धतीने आमचे मुख्य नेते गुरुवर्याचा आणि हिंदू हृदय सम्राटांच्या विचाराचा वारसा घेऊन पुढे जात आहेत, त्याच विचाराचा आणि सेवेचा वारसा देखील आम्ही देखील त्या ठिकाणी बरोबर घेऊन जाऊन त्यांना अभिप्रेत असलेलं काम करू आणि आमचे सर्व पदाधिकारी करतील, एवढीच ग्वाही आणि आश्वासन आणि विश्वास या ठिकाणी मी देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्राचं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्वाखाली बांधकाम महाराष्ट्र संघाचा प्रवीण धारिया आणि संपर्क प्रमुख सोलापूर जिल्ह्याचं महेश नाना साठे आणि शहर अध्यक्ष आपला चव्हाण साहेब इरफानभाई कामगार नेते आमचा महाआघाडीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, त्यांचं नेतृत्व आणि आम्ही काम करतो. आणि बाळासाहेब भवनला आमचा सुद्धा आणि कामगार संघटनेचा कंटिन्यू आपला नाव निघते आणि आपला महेश नाना साठे आपल्याला पुढं यांचं काम वाटचालीला आम्हाला मार्गदर्शन करतील. आम्ही पुढं कामगार सेना संघटना, शेतकरी असू द्या, बांधकाम कामगार संघटना असू द्या, आम्ही सगळ्या एकत्र काम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब शिवसेने सर्वेसर्वा यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष धनंजय जाधव साहेब, नाथाभाऊ नाथाभाऊ कराड साहेब, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय रामचंद्र जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे सर्वेसर्वा माननीय साठे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर मंगळवेढा तालुक्याचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय गेजगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शेतकरी संघटनेचे तालुक्याचे पदाधिकारी यांची या ठिकाणी नेमणूक करण्यात आली. तालुका अध्यक्ष म्हणून दिगंबर दिगंबर गरंडे, त्याचबरोबर विधानसभा संपर्क प्रमुख म्हणून माननीय सुरेश वाघमोडे यांची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात तसेच साठे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपूर्ण सोलापूर जिल्हा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून एक ताकदीने उभा करण्याचं काम या ठिकाणी आगामी काळामध्ये करण्याचं या ठिकाणी आश्वासन सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे आणि चांगल्या ताकदीनं या ठिकाणी शेतकऱ्याचा लढा उभा पुढील काळामध्ये उभा करू असं या ठिकाणी साठे साहेबांना आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.